तुम्ही सुद्धा कोल्ड्रिंक घेत असाल किंवा कोल्ड्रिंक पित असाल तर ही महत्त्वाची बातमी तुम्हा सर्वांसाठी आहे. एक गांभीर्याचा प्रश्न, एक बातमी उघडकीस आलेली आहे आणि मनसेच्या कार्यालयात आता आपण सध्या आहोत. मनसेच्या संगीता चेंदवणकर मॅम आपल्यासोबत आहेत. संपूर्ण बातमी काय आहे त्याची माहिती घेणार आहोत. नमस्कार मॅम, काय आहे संपूर्ण प्रकरण?
नमस्कार, मी सर्वप्रथम बदलापूरकरांना अलर्ट करीन की 31 डिसेंबर जवळ आलेला आहे आणि आपण 31 डिसेंबर नवीन वर्ष साजरं करण्याच्या धुंदीत असणार आहोत. पण आपण आपल्या मुलांना आणि आपण स्वतः काय पिणार आहोत हे मी दाखवू इच्छिते. आपण बघत असाल माझ्यासमोर या बॉटल्स आहेत, याच्यावरती तारीख आहे, एक्सपायरी डेट आहे 27/1/2025. पण त्याआधीच म्हणजे ही जी ऑरेंज कलरची बॉटल आहे, या बॉटलचा जो कलर आहे तो कलर कसा झालेला आहे तो बघू शकता आपण. म्हणजे तारीख जी याच्यावरची आहे ती 27/1/2025 असताना, म्हणजे एक महिना राहिलेला असताना ह्या आपण जे कोल्ड्रिंक पिणार आहोत त्याचा कलर कसा झालेला आहे तो आपण बघू शकता. आणि त्याचबरोबर ह्या ज्या बॉटल आहेत, म्हणजे आता हा आहे जामून ज्यूस, जामून फ्लेवर आहे हा, याचा कलर कसा असायला हवा आणि आपण आपल्या मुलांना काय देणार आहोत नवीन वर्ष साजरं करण्याच्या धुंदीमध्ये, तर एक बदलापूरकरांना समजावं की आपल्या शहरात काय चालू आहे. ह्या कंपनीच्या मालकाशी जेव्हा मी फोनवर बोलली तर त्याची जी उर्मट भाषा होती, तो बसला आहे अहमदाबादला. म्हणजे हे लोक अहमदाबादमध्ये बसून आपल्या मराठी लोकांच्या जीवाशी खेळतात. त्याच्याशी जेव्हा मी बोलली की जर कोण दगावला तर त्याला जबाबदार कोण राहणार, तर त्याची जी भाषा होती ती सरळ अशी होती, तो कॉल आम्ही रेकॉर्डिंग केलेला आहे की उसका जो कुछ भी रहेगा वो भारत सरकार देख लेगा. म्हणजे ही उर्मट भाषा त्यांनी फोनवरून केली. आम्ही लवकरच त्याला तुमच्या सगळ्यांच्या समोर आणू, पण त्याआधी माझी एक विनंती आहे आपल्याला हात जोडून. माझ्याकडे त्या कंपनीचे डिस्ट्रीब्युटर जे आहेत त्यांना पण मी बोलवलेलं आहे. काही आपली मराठी मुलं आहेत की जी पोटापाण्यासाठी, रोजगारासाठी म्हणून ते ह्या बाटल्या विकत होते किंवा डिस्ट्रीब्यूट करत होते, तर ते पण सगळे मराठीच आहेत. माझी विनंती आहे आपल्याला एवढीच की हे सर्व जर बदलापूर शहरात चालू आहे आणि 31 डिसेंबर साजरा आपण करणार आहोत, तर हे करत असताना आपण आपल्या मुलांच्या जीवाशी खेळणार आहोत. आपण ह्या सर्व बारीक सारीक गोष्टींवरती लक्ष ठेवणं फार गरजेचं आहे. आणि ही जी माझ्याकडे मुलं आलेली आहेत, आता मला त्यांच्याशी बोलल्यानंतर असं समजलं की त्यांची सॅलरी जी आहे, त्यांचा पगार जो आहे तो पगारसुद्धा दिला गेला नाही आहे. तर माझी एक विनंती आहे की आपण साजरा करत आहोत नवीन वर्ष, पण आपल्या जीवाशी जे खेळता आहेत त्यांचं पुढे काय होणार हा सगळ्यात मोठा महत्त्वाचा प्रश्न आहे. आणि बदलापूर शहरामध्ये या घटना घडतायत. हा माल जो आहे हा माल पूर्ण शहरात मुरबाड बिरबाड परिसरामध्ये गेलेला आहे. म्हणजे जवळपास मला आता ह्या डिस्ट्रीब्युटरशी बोलल्यानंतर असं कळलं की मुंबई शहरामध्ये हा पूर्ण माल पसरलेला आहे. आणि हे जर होत असेल म्हणजे पूर्ण महाराष्ट्रात अहमदाबादमध्ये बसून जर हे लोक महाराष्ट्राशी, मराठी माणसाशी उर्मट भाषा करून आपल्या लोकांना असं खायला घालून जर आपल्या जीवाशी खेळत असतील तर तुम्ही आता विचार करायची वेळ आलेली आहे की आपण कुठल्या दिशेने चाललो. मी आता जी बॉटल ओपन केली आहे ना, त्या बॉटलमध्ये सुद्धा आपण बघू शकता एक प्रकारचा फेस यायला लागलेला आहे आणि ह्याला जो स्मेल येतोय ना, जो वास येतोय ना, तो सर्फ एक्सेल किंवा ह्या ज्या बॉटल्स असतात म्हणजे त्याचे पाणीचा जो वास असतो तशा प्रकारचा वास येतोय. हे बघा, बुरशी जी म्हणतो ना आपण, ती ह्या बॉटलवरती आलेली आपल्याला बघायला मिळेल. त्यामुळे माझी बदलापूरकरांना नम्र विनंती आहे की बदलापूरकरांनो, तुम्ही सावध राहा. नवीन वर्ष साजरा करायच्या धुंदीत आपण आपल्या जीवाशी खेळणार आहोत. हा माल पूर्ण बदलापूर शहरामध्ये गेलेला आहे. मी FDAकडे हा माल देऊन ह्या नक्की हा काय प्रकार आहे याची छाननी तर आम्ही करणारच आहोत, पण त्याचबरोबर अहमदाबादमध्ये बसून ज्याने उर्मट भाषा केलेली आहे त्याला मनसेचा दणका काय असतो किंवा मराठी माणसाशी उर्मट भाषा केल्यानंतर काय परिणाम भोगावे लागतात याची शिक्षा आम्ही नक्कीच देऊ. आणि त्यानंतर माझ्याकडे जी मुलं आलेली आहेत ती आपली तरुण मुलं आहेत, मराठी मुलं आहेत, जे पोटापाण्यासाठी रोजगारासाठी म्हणून त्यांनी ह्या बॉटल म्हणजे त्यांना माहिती पण नव्हतं की हे सगळं चालू आहे, त्यामुळे त्या मुलांचा पण पगार कसा मिळेल त्यांना याच्यासाठी सुद्धा आम्ही प्रयत्न करणार आहोत. तर पुन्हा एकदा मी सांगते की 31 डिसेंबरच्या धुंदीमध्ये आपण आपल्या मुलांना आपण स्वतः काय पिणार आहोत याचा विचार करा आणि जास्तीत जास्त हे जे लाईव्ह आहे हे लाईव्ह व्हायरल करा, कारण 31 डिसेंबरला आता 2 ते 3 दिवस राहिलेले आहेत. त्यामुळे प्रत्येकाने आपल्या जीवाची काळजी घ्या, एवढीच मी तुम्हाला विनंती करते.